द्यावा या मागणीपेक्षा सर्वात जास्त मागणी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची केली जाते. तर दुसरीकडे अजितदादांच्या ताफ्यामध्ये सुद्धा यांच्याच गाड्या फिरत होत्या असा आरोप केला जातोय. एकीकडे गुन्हेगारी आणि दुसरीकडे मोठ्या नेत्यांचे राजीनामे, कसं पाहता?
तर बघा, मी कालही ती बातमी पाहिली, अजितदादाच्या ताफ्यामध्ये ती गाडी होती. म्हणजे काय झालं, एकनाथ शिंदे साहेब आता इथं मुख्यमंत्री म्हणून शेकडो वेळा आले, त्यांच्या गाड्यामध्ये ताफ्यामध्ये 100 गाड्या असतील. अहो, ताफ्यामध्ये गाडी असली म्हणजे तो भविष्यात जर त्यांनी गुन्हा केला तर त्याला माफी असावी असं काही कायदा आहे का? आणि त्याचं कोणी समर्थन केलंय का? म्हणून ताफ्यात गाडी असणं त्यामुळे अजितदादाची बदनामी होईल असं समजण्याचं काही कारण नाहीये. मंत्र्यांचा राजीनामा मागणं हा त्यांचा अधिकार जरी असला तरी तपासामध्ये जोपर्यंत कोणी गुन्हेगार म्हणून पुढे येत नाही तोपर्यंत अशा राजीनामा घेणं किंवा न घेणं हा त्या पक्षाच्या नेत्यांचा अधिकार असतो.
तर शपथविधी होऊन, मंत्रिमंडळाचा विस्तार होऊन, त्याच्यानंतर अधिवेशन होऊन बराच.